Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
गंगापूर येथील पोपट देशमुख यांच्या कांदा चाळीत अज्ञात व्यक्तीकडून रासायनिक खत टाकल्याचा प्रकार. लाखो रुपयांचे नुकसान, तर कांदा चाळीतून आला पूर. गावात 3-4 वेळा असे प्रकार घडल्याने गावकरी धास्तावले. कळवण तालुक्यातील गंगापूर येथील पोपट देशमुख यांच्या चाळीत जवळपास अंदाजे 15 ट्रॅक्टर कांदा साठवलेला होता. मात्र त्या चाळीत ग्रहण लागले. एक अज्ञात इसमाने संपूर्ण चाळीत रासायनिक खत फेकल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे गंगापूरसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर गेल्या अनेक वर्षापासून हेच प्रकार याआधी देखील गावातील काही शेतकऱ्यांच्या चाळीत घडलेले आहेत. त्यामुळे कांदा बागायतदार यांना मोठा हादरा बसलाय. शेतकऱ्याची आर्थिक देवाणघेवाण याच कांद्यावर अवलंबून असते. आधी निसर्गाने कोप केला, कसाबसा निसर्गापासून कांदा वाचवला, तोही एका अज्ञात व्यक्तीने रासायनिक खत टाकल्याने पूर्ण कांदा चाळीतच खराब झाला. तर सततच्या या गैरकृत्यामुळे गावकरी देखील धास्तावले आहेत. सदर प्रकरणाचा अभोणा पोलिसात अज्ञात विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी अभोणा पोलीस ठाण्याचे PI परदेशी यांना करण्यात आली. Girna varta news, वृत्त संकलन, कळवण.